हॅलो तुषार टाईप, नंबर नाही आला का तुमचा अजून? हाय. काय गोठ्यात बाळाला दूध दे वाटीत, बाळाला दूध दे वाटीत, यो यो काय गोठ्यात. जेवले का तुम्ही? जेवण झालं का? हाय, हॅलो, जेवण झालं का सर्वांचं? बाळाला ग दूध दे, दूध. अगरबत्ती आणू का? हाय, कोण जॉईन झालंय त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, मेसेजेस करा. काय गोठ्यात बाळाला दूध दे वाटीत. जे जे जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं. जो लोग ज्वाइन हुए हैं वो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए.
लाइव को लाइक कर लीजिए, चैनल को सब्सक्राइब करिए. जो जो लोग ज्वाइन हुए हैं वो चैनल को सब्सक्राइब करिए. खाना पीना हो गया क्या? जेवण झालं का सर्वांचं? लाईव्हला लाईक करा. जे जे लाईव्ह बघतायत त्यांनी लाईक करा लाईव्हला. जेवलात का सर्वजण? काय होतं जेवायला आज? काय खाल्लंय आज? काय होतं जेवायला सर्वांकडे? कसा गेला तुमचा संडे? सांगा, मेसेज करा. जे जे कनेक्ट आहेत त्यांनी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. 10 लोक दिसत आहेत मला, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट नक्की करा. ओके, लाईव्हला लाईक कोणी केलंय? Thank you so much. Anup दादा, thank you. जेवलात का? झालं का जेवण तुमचं? Thanks for supporting comments. जे जे लाईव्ह बघतायत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. लाईव्हला लाईकही करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हो दादा, जेवण आत्ताच झालंय. तुमचं झालं का जेवण? काय होतं आज जेवायला? Thanks for supporting comments. बाकी अजून कोण नाही आले? 8 लोक दिसत आहेत मला सीसीवर. प्लीज मेसेजेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या ना. भेंडी वांग पोळी. ओके ओके, भेंडी आवडती माझ्या, खूप छान, मस्त. जे जे मेसेजेस करा. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहे का? Thanks for supporting comments दादा.
Thank you. बाकी अजून सीसीवर 5 लोक दिसत आहेत. मेसेज करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओज बघा. Shraddha hi, like done, thank you so much. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? Thank you. हो, माझं आत्ताच जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? ओके, हो माझे झाले जेवण. Okay okay. 6 लोक आहेत सीसीवर. चॅनलला सबस्क्राईब करा जर केलेलं नसेल तर. सपोर्ट करा चॅनलला. हाय, आहे का कोणी अवेलेबल? मेसेज करा. बाकी काय चाललंय सर्वांचं? अनुप दादा तुम्हाला नमस्कार करतायत श्रद्धाजी. अनुप दादा गेले वाटतं. अनुप दादा आहात का तुम्ही? जे जे आत्ता कनेक्ट झाले त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जेवण वगैरे झालंय का सर्वांचं? कुठून बोलतात ताई तुम्ही? दादा दादा आहे का तुम्ही? ताई आहे. मी जुन्नरची आहे. जुन्नर तालुका, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथे झाला ना ते गाव आहे माझं. तुम्ही कुठून आहात? फर्स्ट टाइमच आलायत ना लाईव्हला? मी ताई माझे चॅनल, हो मी केले ना तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय मी. तुम्ही नाही केलंय का मला? तुम्ही पण केले वाटतं. मी तुमच्या चॅनलला परवाच्या दिवशी सबस्क्राईब केलेले आहे.
मी पण सब केले आहे. अच्छा, okay, thank you so much. बाकी तुम्ही कुठून आहात? गाव कोणतं आहे तुमचं? चॅनल तुमचा जुना आहे की नवीन चॅनल आहे? मी ते नाही बघितलं, फक्त सबस्क्राईब केलं. जे आता जॉईन झाले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा ना चॅनलला. आज मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, बघशील. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल, बघते बघते. नागपूरवरून, ओके ओके, नागपूरचे आहात का तुम्ही? भारी भारी. बाकी बरं आहे का सर्वांचं? कोण कोण बघते लाईव्ह त्यांनी लाईक करा. दोनच लाईक दिसत आहेत कारण मला इथे. काय जेवली तू? आम्ही आज नॉनव्हेज केलं होतं. नॉनव्हेज असतं आमच्याकडे संडेला. Ankush, 3 likes done. Okay, thank you so much. Like केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आपला चॅनल आहे का अंकुशजी? तुमचा चॅनल आहे का? मी आलो. हो, welcome welcome. Channel आहे का तुमचा? थंडी आहे का तिकडे? मी पण नॉनव्हेज जेवली. नाही नाही, थंडी काय नाहीये, थंडी अजिबातच नाहीये. फॅन चालू केलाय आम्ही, दोन दोन फॅन लावून झोपलो. नागपूरला आहे का थंडी? जे जे जॉईन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्राईब करून सपोर्ट करा.
Non veg म्हणजे आम्ही केली होती आज चिकन बिर्याणी. तुम्ही काय बनवलं होतं? कोण जॉईन झाले आता प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. हो आहे थंडी. थंडी अच्छा, ठीक आहे ठीक आहे. इकडे नाही ना, आमच्याकडे अजिबात थंडी नाही आहे. बाकी बरं आहे का सर्वांचं? कोण कोण जॉईन आहे? मेसेज करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? फेस नाही दाखवत का? नाही नाही, सध्या तरी नाही. टार्गेट केलंय जरा 1000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले ना, मग नंतर बघू. माझ्या लाईव्हला पण येत जा. किती वाजता असते तुमची लाईव्ह प्लीज सांगाल का? हा. हा येते. किती वाजता असते तुमची लाईव्ह? संध्याकाळी 5 वाजता. Okay okay. नक्कीच प्रयत्न करेल मी संध्याकाळी 5 वाजता येण्याचा. भक्तीताई welcome. कशा आहात तुम्ही? काल मी तुमच्या लाईव्हला आले आणि मेसेजेस येत, सगळेजण तुमच्या लाईव्हला मेसेज करत होते, पण तुम्ही I think all messages नव्हतं केलं, त्यामुळे प्रॉब्लेम येत होता. आम्ही इकडून मेसेजवर मेसेज टाकत होतो, पण तुम्हाला मेसेजेस दिसत नव्हते. तुम्ही भात खात होतात. आले होते मी तुमच्या लाईव्हला. जेवण चाललं होतं तुमचं. आज नाही आला. बरं बरं, आज नाही आले कारण आज माझ्या मिस्टरांना सुट्टी असते ना, मग संडे, त्यामुळे मग कुणाच्या लाईव्हला पण गेले नाही मी आणि दिवसभर मी स्वतः पण नाही आले लाईव्हला. Sorry for that, sorry sorry.
श्रद्धाताई भक्तीताईंना नमस्कार करतायत. भक्तीताई चालला का हो? का हो चालला? हो हो, नक्की नक्की, उद्या नक्की येईल. सॉरी आज नाही आले, कारण एकच दिवस सुट्टीचा मिळतो ना घरात, पण फॅमिलीला टाइम पण द्यायला लागतो ना हो ताई, सॉरी. Okay okay okay. Patil Patil ताई आल्यात. जेवण झालं का? हो हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? काय केलं आज जेवायला तुम्ही? भक्तीताई म्हणतायत उद्या या. उद्या मी नक्की येणार, 100% येणार. आज संडे आहे, सगळ्यांनीच चिकन बनवलंय. मी पण चिकनच बनवलं होतं. त्यानंतर श्रद्धाताईंनी पण चिकनच खाल्लंय. भक्तीताई, तुम्ही काय जेवलात आज? काय होतं जेवायला? संडे म्हटल्यावर जर चिकन नाही खाल्लं तर मग असं वाटत नाही आज संडे होता म्हणून. कंपल्सरी चिकन खाल्लं तर असं वाटतं हा आज संडे होता. लाईव्हला कुणी कुणी लाईक नाही केलंय अजूनपर्यंत? चारच लाईक दिसत आहेत मला. आत्ता कोण जॉईन झाले प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असतील तर. जुने असतील तर आपल्या लाईव्हला लाईक करा आणि मेसेजेस करा. काय खाल्लं सर्वांनी? थंडी आहे का तिकडे? जे कोणी लाईव्हला आहे, तुमच्याकडे थंडी वगैरे आहे का? दोन लोक दिसत आहेत सीसीवर, मेसेजेस करा प्लीज. मी गाणं म्हणते. गाणं म्हणू युयू गायचं? म्हणू गाणं? You you गाई.
यो यो गाई गोठ्यात, बाळाला दूध दे वाटेत. यो यो गाई गोठ्यात, बाळाला दूध दे वाटेत. दुधाची वाटी मांजर जाटे आड गेलं. गोठ्यात गाई, बाळाला दूध दे, बाळाला दूध. आहे का कुणी? सीसीवर दोन लोक दिसत आहेत. मेसेजेस येत नाहीये तुमचे. मेसेज करताय का? जे जे लाईव्ह बघतायत त्यांनी मेसेजेस करा ना. जे जे लाईव्ह बघतायत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चार जणांनीच फक्त लाईक केले. येईल ग सजना. हाय, हॅलो, कुठे गेलात सर्वजण? गेले का सगळे? 5 like done. कुणी केलं लाईक आत्ता? जे जे लाईव्हला जॉईन आहेत प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोण आले आत्ता? त्यांनी आपल्या सबस्क्राईब केलेलं आहे का? लाईव्हला लाईक केले, thank you so much. Messages करा जर फ्री असाल तर.
आशिष दुपारे दादा, मी केले लाईक. Thank you दादा. जेवण झालं का तुमचं? अजून कोणतरी आलंय. सीसीवर तीन लोक दिसत आहेत मला. आशिष दादा, जेवण झालं का? काय होतं आज जेवायला? चला, आशिष दादानी अशा प्रकारे लाईक करून पळून गेलेले आहेत आशिष दादा. अच्छा, आहे का आशिष दादा? मला वाटलं पळून गेले. एक लाईक केला आणि पळून गेले लाईव्ह मधून माझ्या. <clears throat> जेवण केले का? काय जेवले दादा? काय होतं जेवायला आज? चिकन खाता का तुम्ही? आज संडे, काय होतं जेवायला? सीसीवर तीन लोक दिसत आहेत मला. मेसेजेस करा. बरं आहे का सर्वांचं? सगळे झोपले वाटतं, लवकरच झोपले. अजून 10 पण नाही वाजले. मसाला वांगी, वालाच्या शेंगांची भाजी, भात, चपाती. अरे बापरे, वा वा वा, किती छान. दादा नॉनव्हेज, व्हेज नाही खात का? ओके. मी चिकन नाही खात. ओके ओके, म्हणूनच विचारलं तुम्ही खाता की नाही खाता. ओके ओके दादा. बाकी सीसीवर दोन लोक दिसत आहेत. कोण आहे अजून? दादा, आशिष दादा, तुमचे किती झाले सबस्क्रायबर कंप्लीट? नवीनच चॅनल आहे ना तुमचा पण? किती झाले सबस्क्रायबर? मला पाहिजे मटन. अरे देवा, मला वाटलं तुम्ही चिकन नाही खात म्हणजे तुम्ही व्हेजिटेरियन आहात. तुम्ही तर मटन खाणारे माणसं आहेत. अरे बापरे, बरे बरे, खा खा मटन. आम्ही नाही करत मटन, आम्ही चिकनच करतो फक्त. किती सबस्क्रायबर झाले दादा तुमचे?
माझे 1500च्या वर कसं काय होतं? आता 1500च्या वर झाले. तुमचं तर आत्ता नवीन चॅनल आहे ना? माझं आणि तुमचं चॅनल सेम होतं वाटतं. एवढे कसं काय वाढले तुमचे? काही जादू केली का काय तुम्ही? मला पण सांगा काय आयडिया. कसं काय वाढले तुमचे एवढे? आमचे पण वाढू द्या सबस्क्रायबर. माझे व्हिडिओ अलग आहे ते. बरं बरं, ओके ओके, बरं बरं. आता कोण जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करून घ्या आणि लाईव्हला लाईक करा. वॉच टाइम पण झाला का दादा? का नाही अजून वॉच टाईम झाला? कोणी जॉईन केले आत्ता त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि मेसेज करा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. आमच्या विदर्भातील खडी गमतीचे व्हिडिओ आहे. अच्छा अच्छा. दादा, काही आयडिया द्या ना, रेसिपी सोडून दुसरा चॅनल कोणता मी ओपन करू शकते अजून, ज्याला सपोर्ट मिळू शकतो, अशी काही आयडिया देऊ शकता का तुम्ही मला? सबस्क्रायबर वाढलेत तुमचे छान. माझे तर अजून 300च्या पुढं पण नाही गेले. वॉच टाईम झाला का तुमचा कंप्लीट? सबस्क्रायबर वाढले म्हणजे वॉच टाईम पण वाढतच असेल ना पटापट. कोण आहे सीसीवर? चला मेसेज करा. मी फक्त 2च मिनटं घेणार आहे आता. जास्त नाही घेत, 10 वाजले ना. अर्धा तास पास झाले.
आहे का कोणी? मेसेज करा प्लीज. चलो, good night, bye bye all, काळजी घ्या.